नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन, भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने मावळ तालुक्यामध्ये होत असलेली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव, या महोत्सवाच्या कार्यकारिणीची निवड आज करण्यात आली. ह्या कार्यकारिणीच्या निवडीचे विशेष म्हणजे ही कार्यकारिणी संपूर्ण महिला कार्यकारिणी या वर्षीच्या जयंतीचं म्हणजे 2024च्या जयंतीचं नियोजन करणार आहे आणि संपूर्ण जयंतीचे नियोजनाची कार्यकारिणी ही महिलांची असणार आहे व भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या सर्व सदस्यांनी या महिला आघाडीला संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि या 2024ची विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही मावळ तालुक्यातील महिलांच्या आधिपत्याखाली भरवलेली मावळ तालुक्याची पहिली जयंती असणार आहे.
तुमच्या बरोबर आहोत, कुठेही कुठेही कमी पडणार नाही. तालुक्यामध्ये नाही, पुणे जिल्ह्यात या महिलांनी जो कार्यक्रम केलाय त्याला आम्ही सर्वांचा पाठिंबा आहे. तुमच्या सदैव बरोबर आहोत. एक नंबरनी काम करा, आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहोत. आज तुम्ही सगळेजण जमा झालात आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपण हा कार्यक्रम पार पाडला.
बस बस, बस, पाठीमागे.
आपण सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आजचा.
कपाले.